लोककल्याणकारी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीचा सोहळा आज जत शहरात मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झालाय. या निमित्ताने संपूर्ण शहरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. जत तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच त्यांच्या महान कार्याचे स्मरण करून आदरांजली वाहण्यात आले. या महत्त्वपूर्ण अभिवादन कार्यक्रमासाठी माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, ज्येष्ठ मार्गदर्शक तुकाराम माळी, युवा नेते सुजय नाना शिंदे, मोहन माने पाटील, मनोहर सरगर, मुन्ना पखाली, नामदेव काळे, चंद्रकांत लोखंडे, सलीम पाच्छापुरे, मकरंद तिल्लाळकर, अरुण साळे, दिलीप धोत्रे, समाधान काशीद आणि गिरीश सर्जे यांसह काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दूरदृष्टीचे आणि अद्वितीय प्रशासकीय कौशल्याचं कौतुक केले. अहिल्यादेवींनी आपल्या राजवटीत न्याय, धर्म आणि लोककल्याणाला सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यांनी केवळ मंदिराचा जीर्णोद्धारच केला नाही, तर अनेक धर्मशाळा, घाट आणि रस्त्यांची निर्मिती करून समाजासाठी चिरस्थायी विकासाची पायाभरणी केली. त्यांच्या काळात कोणताही भेदभाव न ठेवता सर्वसामान्यांच्या हिताला प्राधान्य दिले गेले, ज्यामुळे त्यांना लोककल्याणकारी राजमाता म्हणून ओळखलं जातंय. रांगोळी कलाकार ऋतुजा कुलकर्णीचा गौरव. या विशेष सोहळ्याचे आणखीन एक आकर्षण म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची सुबक आणि सुंदर रांगोळी साकारणाऱ्या ऋतुजा कुलकर्णी या तरुणीचा करण्यात आलेला विशेष सत्कार. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते ऋतुजा कुलकर्णीचा गौरव करण्यात आलाय. तिच्या कलागुणांचे कौतुक करत तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेत. तिच्या रांगोळीने जयंती सोहळ्याला एक वेगळी शोभा आणली होती आणि उपस्थित सर्वांचे लक्ष वेधून घेतलं होतं. अहिल्यादेवी होळकर यांनी स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी उचललेली पावले, त्यांनी न्यायव्यवस्थेत केलेली सुधारणा आणि दुष्काळातही प्रजेची काळजी घेण्याची त्यांची दूरदृष्टी आजच्या काळातही प्रेरणादायी आहे. त्यांच्या कार्याचे स्मरण करताना उपस्थितांनी आजच्या पिढीने त्यांच्या आदर्श विचारांचे अनुकरण करण्याचे आवाहन केले. हा जयंती सोहळा केवळ एक औपचारिकता नसून तो अहिल्यादेवींच्या महान कार्याची आणि विचारांची पुढच्या पिढीला ओळख करून देणारा एक महत्त्वपूर्ण क्षण ठरलाय. या सोहळ्यामुळे जतच्या नागरिकांना अहिल्यादेवींच्या प्रेरणेने समाजकार्यात टिकून राहण्याचे सामर्थ्य लाभलंय.